Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
गुन्हा मागे घेण्यासाठी धमक्या देणाऱ्या माजी नगरसेवकावर कारवाईची मागणी. मत्स्य व्यावसायिक कोल्हे यांची पोलीस अधीक्षकांकडे धाव. वारंवार धमक्या देऊन दहशत निर्माण केली जात असल्याचा आरोप. फ्लॅटच्या व्यवहारात फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल केल्याचा राग धरून सर्व कामांचे व्यवहार पाहणाऱ्या व्यक्तीला वारंवार धमक्या देणाऱ्या शहरातील त्या माजी नगरसेवकावर कारवाई करून पोलीस संरक्षण देण्याची मागणी मत्स्य व्यावसायिक सूर्यकांत कोल्हे यांनी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. शहरातील सूर्यकांत कोल्हे मत्स्य व्यावसायिक निमित्त मुंबई येथे वास्तव्यास आहे. जिल्ह्यातील कामकाज आणि व्यवहार त्यांचे सहकारी राकेश हराळे, राहणार नेहरू मार्केट, भराड गल्ली पाहत आहेत. शहरात गेल्या 5 ते 6 वर्षांपूर्वी संजय झिंजे आणि त्यांचे इतर साथीदारांसह एका फ्लॅटचा व्यवहार करून खरेदी घेतली होती. परंतु त्यामध्ये फसवणूक झाल्याने अहमदनगर येथील न्यायालयात फिर्याद दाखल करून संजय झिंजे आणि त्यांच्या साथीदारांवर कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा खटला न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. मात्र हा गुन्हा दाखल केल्याचा राग धरून झिंजे वारंवार शहरातील सहकारी मित्र राकेश हराळे आणि त्यांच्यामार्फत मला काळे यांचे नाव घेऊन धमक्या देत असल्याचे कोल्हे यांनी स्पष्ट केले आहे.
आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, काय नेमकं तुमची मागणी आहे?
मी सूर्यकांत रावसाहेब कोल्हे, राहणार मुंबई. माझा मुंबईला माशाचा व्यवसाय आहे. तरी मी इथे अर्ज द्यायला आलो की माझा सहकारी राकेश हराळे म्हणून चितळ्या रोड तोफखाने इथे राहत असतो. तर तिथे संजय झिंजे हा इस्मानी त्याला धमकी दिली की बाबा की तुझे कोल्यांना सांग की बाबा ती जे दिलेली केस आहे का ती परत मागं घे, नाही तर आम्ही तुझा काटा काढू आणि तुला कायमचा घरात बसू. हा, तर त्याच्यासाठी मी SPला अर्ज द्यायला आलो होतो. आणि याच्या पहिलं मला त्या झिंजेनी अजित कदम नावाचा इसम याच्याशी ओळख करून दिली आणि म्हणले याला कंस्ट्रक्शनला पैसे लागतात. त्याला मी 15 लाख रुपये दिले आणि त्याने मला अर्धवट इमारत असलेली तिथे एक फ्लॅट दिला. त्या फ्लॅटवरती पहिलाच यवतमाळ बँकेचा 1 कोटी 80 लाखाचा बोजा होता. मला खोटा उतारा लावून फसविण्यात आले होते.
या संदर्भात तुम्ही काय त्यावेळेस तक्रार अर्ज वगैरे किंवा तक्रार केली का दाखल?
हो, तर आमचा ह्याविषयी संभाजीनगर औरंगाबाद इथे कोर्टामध्ये केस चालू आहे. तरी तिथे आमचे ते शिंदे नावाचे वकील सगळं काम पाहत आहे. तरी आम्ही बोललो कोर्टामार्फत आपल्याला लढायचं बोललो. आम्ही याला एक शब्दही कधी बोललो नाही का काय नाही. पण एवढ्या 15 दिवसात त्यांनी आमच्या राकेश हराळे नावाचे आमच्या सहकार्याला त्याला धमकी दिली की बाबा ते कोल्याला सांग की माझ्याकडून ते जे कोर्टात मॅटर चालू आहे ते काढून टाक, परत तू जर राहुरी साईडला दिसले तर ते अजित कदम, त्याचा भाऊ पंपू कदम तुम्हाला तिथं हे करणार, हातपाय तोडून टाकणार. तर त्याने आम्हाला धमकी दिल्यामुळं माझं कुटुंब पूर्ण भयभीत झालेलं आहे. तर
आता मागणी काय आहे पोलीस प्रशासनाकडं?
पोलीस प्रशासनाला याच्यावरती की हा माणूस एक नंबरचा लबाड आणि भामटा आहे, हा लोकाला फसवण्याचं याचं काम आहे बरं का. तरी बी पोलीस प्रशासनाला मला एवढीच मागणी आहे की मला न्याय मिळावा. आमचा सहकारी राकेश हराळेला सांगतो की माझे वरपर्यंत संबंध आहे, मी किरण काळेला सांगून तुमचं काम करतो. तर किरण काळे हा काळा का गोरा मी आत्तापर्यंत पाहिलेला नाही, की कधी माझी ओळख नाही, की काय मला काय मी कधी त्याला म्हणजे अजूनपर्यंत म्हणजे आमचं काही हेच नाही. तरी बी त्यांनी मला जे म्हणजे धमकी दिली बाबा की किरण काळेचं नाव सांगून. प्रशासनाला एवढीच माझी विनंती आहे की मला जर न्याय भेटला नाही तर मी आंदोलन करणार, उपोषणाला बसणार. बाकीचं मला काय माहीत नाही. माझं कुटुंब पूर्णपणे भयभीत झालेलं आहे आणि मला नगरला येण्यास मनाई करतात. उद्या माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर झिंजे हा संजय झिंजे हा व्यक्ती पूर्णपणे जबाबदार राहणार.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.